माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अनसबस्क्राईब करत आहे. अरे मी तुमचं का बिघडवलं आहे हे मला सांगा. या मी तुमच्या मागं लागले नाही, तुम्हाला त्रास देत नाही. मग प्रॉब्लेम काय आहे माझ्याविषयी? आणि हे जे यूट्यूब चॅनल काढलं आहे मी माझ्या मुलांसाठी काढलं आहे. जर तुम्ही याच्यात अडथळा आणत असेल तर लक्षात ठेवा, मी काहीच नाही करू शकणार, मी बोलणार पण नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर दुसऱ्याचं अंतकरण दुखवलं ना तर त्याची लाठी आहे ना देव एक दिवस तुम्हावर आहे ना पाडणार, अशी पाडणार का खूप. कारण काड्या मी नाही करत आहे, कोणाच्या वाटेला मी नाही जात आहे. तुम्ही माझ्या याच्यावर जे उठले आहे ना तर लक्षात ठेवा, असं चुकूनही माणूस आहे ना कोणाच्या आहे ना अडथळा नाही निर्माण करावा. मी मी केला आहे का? मी कोणाच्या वाटेला आहे का? परकी तो कोणी नाही आहे. हे कोणते शेजारी असेल, इकडले तर कोणी नाही आहे, माझे सख्खेच आहे आणि ते तिकडले आहे. ज्यांना कोणाला प्रॉब्लेम आहे ना माझ्याविषयी तो फोन करून सांगा ना. माझे मी तुम्हाला त्रास देत आहे का? तुम्ही कशाला माझ्या पाठीमागं लागलाय का? बिघडवलं का मी तुमचं? अरे वैरभाव वेळा एक दिवस मला मरायचं आहे ना, एक दिवस तुम्हाला पण मरायचं आहे. तुम्ही काही अमृत पिऊन आले नाही इथं. अरे मन चांगलं ठेवलं ना तर वरचा पण साथ देतो. आणि मनात कपट भावना आणि पाठीमागं असं सुरे खुपसणारे आहे ना, मला माहीत आहे माझीच लोक आहे. मी इथं माझे म्हणून राहिले आहे तर तुम्ही माझे मनाच्या लायकीची पण नाही आहे. माझी I D खराब करायची आहे ना, तुम्ही फिकिरीत लागले. सबस्क्राईब अनसबस्क्राईब कशाला करत आहे? हिंमत असेल ना तर तोंडावर बोला ना. तुम्ही पण व्हिडिओ टाका, तुम्हाला पण मनाई केली आहे. मी माझ्या शोकसाठी या तुमच्या शोकसाठी नाही केली आहे, माझ्या मुलांच्या भविष्यासाठी केली आहे. ती इथं गलत काम का केलं आहे मी? चोरून लोकून तर काही करत नाही आहे ना. तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? तुमचं बॅलन्स संपते, तुमच्या पैशाचा फोन घेतला आहे मी. प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? एवढा का हे माझ्याविषयी तुम्हाला त्रास का? तुमच्याविषयी व्हिडिओ टाकत आहे मी. प्रॉब्लेम काय आहे? का तुमच्या पोटावर लात मारली का? तुमच्या पाठीमागून तुमच्या इकडे तिकडे चुगल्या केल्या का? तुमचे लपडे इकडे तिकडे सांगितले मी? हे असले नाही आहे हं, उषा असली नाही. तुमच्यासारखी गू कोणाचा खात नाही, कोणाच्या वाटेला जात नाही. जे आहे ते तोंडावर बोलते, नाही तर बोलत नाही, संबंध तोडते. असली आहे मी. तुमच्यासारखी नाही पाठीमागं आहे ना सुरा खुपसणारी, कोणाचं लुबाडणारी, कोणाला धोका देणारी, स्वतः त्रास सहन करणारी आहे. पुन्हा सांगत आहे, माझ्या वाटेला जाऊ नका.
समोरच्याचं अंतकरण दुखते ना, तो व्यक्ती काही नाही करू शकत. हो, मी काही नाही करू शकत. हा एक कानून काय ते सर्व आहे, पण नाही करू शकत मी काही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी करणार पण नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तो वरचा पाहत आहे सर्व. आणि तुमचे कर्म, तुमच्या मनात जे पाप आहे ना, ते उलटून येणार आहे तुमच्यावरच. तुम्हाला काय वाटत आहे मी दुखात आहे, मला त्रास आहे? अरे अजिबात नाही, उलट मी खुश आहे. माझी दोन लेकरं माझ्यासोबत आहे. तुमच्यासारखी नाही दरिद्र, कोणाचे आहे ना चाटून खाणारी. पुन्हा सांगत आहे, जेवढं आहे ना हे करायचं तेवढं करा. माझ्यासाठी उलट चांगला. सबस्क्राईब अनसबस्क्राईब करताना उलट चांगला. करा करा, जेवढं करायचं आहे तेवढं करा, रोज करा. तुम्हाला काय वाटते हिची आयडी खराब होईल का? अजिबात नाही होणार आहे. उलट आहे ना, तुमचे अनसबस्क्राईब सबस्क्राईब केल्यानं मला आहे ना सबस्क्राईब मिळत आहे. तुमची फितरतच तशी आहे. एका मुलीच्या म्हणजे एका स्त्रीच्या वाट्या जात आहे तुम्ही, तिच्या वाटेला जात आहे, तिच्याविषयी इतकं हे करत आहे. आणि मी करत आहे आपल्या चांगल्या मनानं, तुमच्या वाटेला जात नाही, तुम्हाला काही करत नाही, तुमच्या वाटेत अडथळा करत नाही, तुमच्याविषयी तुमचे लपड इकडे तिकडे हे करत नाही, काहीच नाही माझ्याविषयी माझ्याकडून तुम्हाला त्रास, पण तुम्ही मला देता. लक्षात ठेवा, ते वर्षाची जेव्हा लाठी पडल ना, अशी पडणार आहे. कारण काय आहे, चुकलो कोणाला, माझ्या नशिबात जे होतं ते मला मिळालं, हे मी स्वीकारलं. पण तुमच्या नशिबात काय आहे हे तुम्ही करा. मी चुकीची असती ना, देवानं पण मला साथ नसती दिली, उपाशी मारली असती, मला काहीच नसते केले. हे तुमचे आहे, तुमचे हे आहे ना, हे दिमागाची घुमत आहे ना, तुम्ही जे मला जडत आहे ना, हे तुम्हाविषयीच आहे. तुम्ही असले काम करत आहे, मी नाही करत आहे. मी कोणाविषयीच काही करत नाही. लक्षात ठेवा, माझं जे अंतःकरण दुखत आहे ना, जो मला त्रास झाला आहे ना, पुन्हा त्याच व्यक्तीला त्रास द्यायचा ना, तो वरचा का करत. तुटलेल्या माणसाला जर त्याची हाय, तुम्हाला माहीत आहे, एक मन आहे, त्याची हाय जर देवावर पोचली ना, आणि जो पाठीमागून काड्या करतो ना, त्याचं का होते? अरे स्वतःला नाही घाबरत आहे तुम्ही, वाटत आहे कोणी पाहणार नाही, पण वरचा आहे हे मला माहीत आहे. मी जर चुकीचे काम करेन ना, तर वरचा मलाही ना सजा देणार.
आणि मला तर वाटते अशा नालायक माणसापासून मला दूर केला. मी तर धन्यवाद करते देवाचा. खूप चपलुशी लोक होती तुम्ही लोक. खूप खूप आहे ना धोका दिला आहे तुम्ही लोकांना. आणि मला माहीत आहे कोण करत आहे, तर मी काहीच नाही करत, ते म्हणणारच नाही मी, पण तुमच्यासारखी फितरत माझी नाही. हिंमत आहे ना तर माझ्या तोंडावर बोलून दाखवा. मला म्हणे ना असे कपडे घालून तसे कपडे घालून व्हिडिओ बनवते, अशी करते तसे, काय सांगलं. अरे तुम्हाला करायचं काय आहे, मी व्हिडिओ बनवते. आणि मला जर माझ्या मुलांना पुढं न्यायचं असेल तर मी बनवीन, तुम्ही पण बनवा. तुमचे हात मी तोडले, तुम्ही काही म- मी माझ्या फोनमध्ये पैसे टाकता तर मी तुमच्या टाकते, तर तुम्ही माझ्या घरी आणून टाकता का? तुम्ही माझा किराया भरता का? करता का तुम्ही? जरा मन आहे ना छातीवर हात देऊन एकदा तरी स्वतःला विचारा का आम्ही हिच्याशी कसं वागलो, हिची का चुकी होती, हिनं कोणता त्रास दिला,
ओम नमः शिवाय.
तर मला बोला. एका रुपयाला मी कोणाच्या टाकीनदार नाही, उलट माझ माझे याच्यात टाकीनदार तुम्ही लोक आहे. हिंमत आहे ना स्वतः थोडंसं तरी असं ना लायक, थोडंसं चांगुलपणा असं ना तुमच्यात, तर छातीवर हात देऊन विचार करा का ही आमच्याशी कशी वागली, आमच्या आम्ही हिच्या दारात गेलो, आम्ही ही कशी वागली ना, आमच्या दारात आली तर आम्ही कसं वागलो, याचा विचार करा. थोडीशी तरी असन तर शरम, तर मला बोला. अरे मी खुलेआम व्हिडिओ बनवते आहे, चोरून लपून नाही आहे माझं काही, तुमच्यासारखी नाही पाठीवर वार करत चोरून लपून. खूप सहन केला हा. हिंमत असेल तर तोंडावर बोलून दाखवा. कानून कायदा काय ना, आता कोर्टाची पायरी चढली मी, पोलीस स्टेशनची पायरी चढली, समाज पाहिला, तर लक्षात ठेवा मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, आता नाही घाबरत. पहिले जे लढत दिवस काढले आहे ना ते विचार करा तिच्या मनात किती आग असेल. आता मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, नाही पोलिसाच्या बापाला घाबरत, नाही कोर्टाच्या, कारण पायरी मजबूर केला आहे. प्रत्येकाचं सबूत माझ्यावर आहे आणि सर्वाची लायकी माहीत आहे कशी आहे, म्हणून सांगते तोंड नका उघडायला लावू. तुमच्याविषयीचे व्हिडिओ पण मी टाकत नाही आहे.
पुन्हा सांगते, शरम असेल ना तर माझ्या वाट्याला जाऊ नका. आणि जे अनसबस्क्राईब सबस्क्राईब करत आहे ना ते माझ्यासाठी खूप चांगलं आहे. काय तुम्हाला वाटत आहे हिची I D खराब करतो? होणारच नाही, उलट मला जास्त येणार. काय म्हणलं? जड कुकडी लोक का म्हणून जडता तेच मला. आणि एक गोष्ट चांगली, तुम्ही मला जडताना छान आहे, जळा. हे म्हणते ना, दुसरे लोक जर जडले तर समोरचा व्यक्ती पुढं वर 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 जातो. आणि आता कशी आहे, पहिलीची नाही मी ह्या म्हणून तो म्हणून का होईन दुनिया का म्हणून, हा हा बेशरम मी पण झाली आहे आता. तेव्हाच तर सर्व जगासमोर मी येते व्हिडिओ टाकते, सर्व लोक पाहते माझे माझे व्हिडिओ आहे ना. तुम्ही म्हणा मी असला करण तिची I D खराब होईल, कारण यूट्यूबवाले पागल नाही आहे आणि मी गलत व्हिडिओ बनवत नाही, ते पण I D check करते. जर माझे गलत व्हिडिओ नाही, मी कोणाला टॉन्ट मारत नाही, कोणाला काही बोलत नाही, तर माझी I D खराब कशी होणार याचा विचार करा. मी पुन्हा सांगत आहे, मी माझ्या मुलांसाठी आहे ना चांगल्या मनानं प्रयत्न करत आहे. माझ्या मार्गात तुम्ही अडथळे आणत आहे. आणि जे छोटे असेल ना, तुमच्या मायबापानं हेच तुम्हाला शिकवलं आहे. मी माझ्या मुलांना हे नाही शिकवत म्हणून तर माझी मुलं कोणाच्या वाटत जात नाही. काय तुमचे संस्कारच तसले, माझ्या संस्कारावर उठले होते ना, तुमचे गलत संस्कार आहे, चिखलासारखे आहे, घाण संस्कार. शरम नाही तुम्हाला. आणि बेशर्मावाल्याची हालत नंतर का होते हे माहीत आहे. स्वतःला मान नका समजू. एक दिवस आहे ना, हे घर दार जे काही कमवतो ना हे सोडून आहे ना त्या पाच फूट जागा जळून राखच होणार आहे. मी पण होणार आहे. ठीक आहे, मी आधी मरीन, मी पण एक सांगा, मरीन तर मी चांगलीच मरा, कारण मी कोणाच्या काड्या करत नाही. तुम्ही जर जंत पडून मरायचं असेल तर करा हे असले मग शेवट चांगला निघाला पाहिजे माणसाचा, जवानी कशी निघते. एक दिवस आहे ना भोग सर्वांना भोगावं लागतं. आणि निष्पाप जीवाच्या जर मागा लागलं, देर से ही सही मगर मिलता है. ऊपर वाले की जब लाठी पड़ती है ना तब समजता है. म्हणून सांगत आहे, वरच्याला घाबरा, माणूस म्हणून जगा. मी जर तुमच्या वाट्याला नाही ना तुम्ही पण जाऊ नका. पुन्हा सांगते, पोलीस स्टेशनची पायरी आणि कोर्टाची पायरी मी चढली आहे, तर मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. काय मजबूर मला करू नका.
एका स्त्रीच्या मागं एवढे सारे दुश्मन. तुम्ही शेण खाऊन जन्माला आले होते का? ते जन्माला आल्यावर शेण खाल्लं होतं. माझ्या बापानं मला शेण नाही चारलं. संस्कार चांगले दिले होते म्हणून मी तुम्हाला सर्वांना आपलं मानलं होतं. तुम्हा लोकांची पित्रा जो चांगलं करते त्याला वाईट समजते ही दुनिया माहीत आहे, पण मला माहीत आहे मी चांगली आहे. तुम्ही दोन लोक जर बोंबलाल ना तुम्हाला काही फरक पडत नाही, काहीच नाही फरक पडत. तुम्ही कितीही प्रयत्न करा, जे करायचं आहे ते करा, पण मला माहीत आहे मी कशी आहे आणि तुम्हालाही माहीत आहे तुम्ही माझ्याविषयी कसे वागले. म्हणून सांगत आहे माझ्या वाटेला जाऊ नका. काय प्रेमानं सांगत आहे, चांगलं यांना सांगत आहे. जसं पाठीमागून तुमची इथे बोलणं हे ते बदनाम करणं खूप काही केलं माझ्या मुलांविषयी माझ्याविषयी, तिथं हार मानली म्हणून असे पाठीमागं सारे करत आहे. अशात मी तुमच्या सर्वांचं मला माहीत नाही आता कोण आहे, पण मी सर्वांचा रिपोर्ट देऊन टाकेन. मग माझ्या याच्यात माझ्या नाही दिमाग एक तर कसं आहे पहिल्यापासून माहिती आहे मी कशी आहे. माझं जर हे मत्त घुमला ना तर लई बेकार आहे. मी सबूत आहे, कॉल रेकॉर्डिंग आहे, सर्वच आहे. सर्वाला आहे ना अशी फिरवी ना त्या टकल्याचा रिपोर्ट देऊन आहे, त्याचा कोर्टातही आहे, पोलीस स्टेशनमध्ये आहे रिपोर्ट, त्या पांढरकवड्यातही त्याची केस आहे सुरू. हे आता मी वर्धेत पण करणार आहे म्हणून सांगत आहे. वणीत पण आहे. एक ना एक दिवस सत्य ते येणारच आहे, कारण मी लेडीज आहे. कानून ते लेडीजकडून होते. मला माहीत आहे मी चुकीची नाही म्हणून मी आहे ना ठामपणे सांगते नाही आहे मी चुकीची. आणि जे कोणी माझ्या मागं लागले आहे ना मी त्याच्या वाटेला गेलीच नाही, अजिबात नाही गेले. काय तसं काही असतं मुलं माझ्याजवळ आहे, कोणाला लुबाडलं नाही, कोणाला तुमच्यासारखं आहे ना धोका दिला नाही, धोकेबाज नाही आहे मी. माणसाची नजर मन जर चांगलं असतं ना तर हे करा, माझ्या वाटेला जाऊ नका. पुन्हा सांगत आहे, मजबूर करू नका.
तुम्हाला तुमच्या पैशाचं घमंड आहे ना, मला माझ्या स्वाभिमानाचं घमंड आहे. मी मनाने चांगले आहे याचा मला घमंड आहे. मी मुलांना संस्कार चांगले दिले, बायाची इज्जत करायचा याचा मला घमंड आहे. तुमच्यासारखे नाही आहे निर्लज्ज. तुमच्या आईवडिलांना हे शिकवलं आहे म्हणून तुम्ही असले आहे ना कामं करत आहे. गुखाय. मी माझ्या मुलांना तसले संस्कार नाही तर आतावरी माझी मुलं पण तुमच्या मागं लागलं असतं ना मोठा मुलगा, पण नाही, मी मुलांना तसले संस्कार देत नाही. <laughs> तुम्हाला काय वाटते, तिकडे जसं नाव माझ्या मुलांचं होतं ना, इकडे पण माझ्या मुलांचं तसलंच नाव आहे. खूप चांगले मुलं आहे म्हणते. पटलं का? माझ्या संस्कारावर बोट ठेवलं. अशी तुमच्यासारखे संस्कार नाही दिले. माझ्या पोरांना पण आहे ना करता येते भाडे, पण मी नाही करू देत. चांगल्यानं सांगत.